डॉक्ट सवंते वणो डॉक्टर सवंत आगे वणो डॉक्टर सावंते वणो भारतीय जनता पार्टी चाढ़ो ભારતીય જનતા ભારતીય જનતા પાર્ટી ભારતીય જનતા પાર્ટી દોન નોમિનેશન ફોર્મ અમે આજ ભર્યા ઉત્તર ગોન શ્રીપાદ ભાઉ નાઈક દક્ષિણ ગોન બાય પલ્લવી ડેમ્પો હજી નોમિનેશન ફાઈલ गोयंत के विकास जशि वडला विकास आज भारतीय जनता पार्टीच्या डबल इन जीच्या सरकारन केला मोदीजीची गॅरेंटी आुथा खात इन्फ्रास्ट्रक्चर डॅव्हलपमेंट ह्युमन डॅव्हलपमेंट म्हणजे पहिले फावटी मननीय मोदीजीक गॅरंटी जी, इं, जी, जी दिल्या दि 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 नारी शक्ती युवा शक्ती किसान शक्ती आणि गरीब कल्याण आणि ती फुलफिल केल्या मला दिसतं आता गोयकारांनी गॅरंटी दिवपची गरज असा आणि गोयकारांची हंड्रेड पर्सेंट गॅरंटी असा की दोन्ही सेट हे फावटी भारतीय जनता पार्टीचे मोठ्या मताधिक्यान उत्तर गोयातलं एक लाख प्लस आणि दक्षिण गोयातलं साठ हजार प्लस मतांनी आम्ही निवडून येतात आयच्या पहिल्या फेजीतला आमचा प्रचार पूर्ण झाला सेकंड फेजीत प्रचार आज नॉमिनेशन भरल्या उपरात परत एकदा सुरुवात झाला आज उत्तर गोयचं फॉर्म भरपा खातीर आमचे सगळे उत्तर गोयातले आमदार आणि मंत्री आणि असंख्य कार्यकर्ते आज हंगाम हजर आसा दक्षिण गोयात फॉर्म भरपा खातीर हांव पर्सनली दक्षिण गोयात गेल्लो दक्षिण गोयातले आमचे सगळे म्हणजे आमदार मंत्री आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येन उत्साहात हंगर आशिल्ले अबकी बार चारशे बार बार मोदी सरकार इज मोदीच गॅरंटी देशा खाती आणि गोयकारांची गॅरिंटी मोदीजी खाती दोन्ही सीट निवडून धरपाचे शंबर टक्के निवडून येतले हा विश्वास व्यक्त करता देव बरे कर की बार चार सौ पार और मोदी जी की गारंटी नारी शक्ति युवा शक्ति किसान शक्ति और गरीब कल्याण इन सबके लिए मोदी जी ने गारंटी दी और वो गारंटी फुलफिल की है आज फिर एक बार मोदी जी गारंटी दे रहे हैं कि इस देश का विकास करने की इस मोदी जी की गारंटी है इस युवाओं का विकास करने की नारी शक्ति का विकास करने की इंफ्रास्ट्रक्चर और ह्यूमन डेवलपमेंट करने की मोदी जी के गारंटी के ऊपर ही लोगों का भरोसा है और आज गोवा के लोग मोदी जी को गारंटी दे रहे हैं कि दोनों सीट कमल के यहाँ से चुन के लाएंगे डबल इंजन सरकार फिर से एक बार लाएंगे बड़े उत्साह के साथ उत्तर गोवा और दक्षिण गोवा दोनों नॉमिनेशन फाइलिंग आज ही के दिन हुआ मैं दक्षिण गोवा में था दक्षिण गोवा में हमारे पूरे एम और सभी मिनिस्टर्स और पूरे कार्यकर्ता भाई और बहन वहाँ पर हमारे साथ में थे आज उत्तर गोवा का फॉर्म भरने के लिए मेरे साथ में हमारे पार्टी के प्रदेश अध्यक्ष सदानंदौवडे वो और बाकी सभी मिनिस्टर्स और एम एल पे हैं मुझे पूरा विश्वास है और विश्वास के साथ मैं कहता हूँ कि गोवा की जनता मोदी जी के साथ में है और गोवा के लोगों की तरफ से मैं गारंटी देता हूँ मोदी जी को गारंटी देता हूँ कि दोनों दोनों से भारतीय जनता पार्टी की जीत के आएंगे और फिर एक बार डबल इंजीत का सरकार लेके आएंगे यही इसी के साथ में मेरा वाणी को विराम देता देखिए कैंपेनिंग का हंड्रेड परसेंट फर्स्ट फेज वाला कैंपेनिंग पूरा हुआ सेकंड फेज वाला कैंपेनिंग पहली बार हमने पूरे अभी मीटिंग और बड़ी सभा आज के बाद स्टार्ट होने वाले बड़ी सभा के लिए अमित भाई साहब जो होम मिनिस्टर्स यहाँ पे आएंगे हो सकता है तो माननीय प्रधानमंत्री आएंगे सेकंड लाइन लीडर्स भी गोवा में आएंगे अभी बड़े उत्साह के साथ प्रचार स्टार्ट हो चुका है तो सेकंड लाइन का प्रचार हंड्रेड क्योंकि ट्वेंटी के ट्वेंटी कॉन्स्टिटीज हमने साउथ गोवा के पूरे कंप्लीट किए हैं यानी घूम के एक बार अभी सेकेंड फेज में आगे आगे हर एक गाँव हर एक पंचायत तक हमारा कैंडिडेट पहुँच रहा है डिसाइड जाऊंगा भारतीय जनता पार्टी का ভাউনা জয় ভাবা মাৰে અમારો ઓગરાને કલેલગા એંગલ બેન્ક પુટિંગ ઓન લીન છોટના લોક સેવ મત લોક છે જો ની પુડે પહેલા જ પહેલા જ હા દાદા બરો કોળો પાચે ના દાદાઈ હોટેલ લાગવા માં ઓજલતા પાર્ટી જા જય જો ઓજલતા પાર્ટી જા படியா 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 படியா

मोदी सरकार, बार पार, फिर एक गैरेंटी युवा शक्ति नारी शक्ति किसान शक्ति गरीब कल्याण या चार तत्व मोदीजी पुरान देश तो विकास देश तो विकास करता विकसित भारत फाउंडेशन घा त्या विकसीत विकसित गोय खातीर आणि परत एकदा माननीय मोदीजी तिसरे फावटी प्रधानमंत्री करपा गोंयकारांक गोयकारां आवाहन केलां की हे फावटी आम्हाला दक्षिण सीट साठ हजार मार्जिनान आणि उत्तर गोंयांतलो सीट एक लाख प्लस मार्जिनान त्यांच्या निवडून दिवचो म्हाका खात्री असा कारण मोदीजीच्या आमी गोंयचो विकास शकला गोयकारांची गॅरंटी असा मोदीजी खातीर की गोयचे दोन्ही सीट हे भारतीय जनता पार्टीक निवडून आहे कमळाचे निवडून आहे सबका साथ सबका विकास आज गोयचे सगळे म्हणजे हिंदू मुस्लीम क्रिस्ताव सगळे भाव आज भारतीय जनता पार्टीच्या बरोबर असा विकसित भारत विकसित गोवा हे स्वप्न साकार करपा परत एकदा कमळाक निवडून हाडपा खातीर मोदीजी निवडून खातीर या फटीचे तुमचे मत कमळा खातीर श्रीपाद भाऊ खातीर गोयच्या विकासा खातीर सगळ्यांनी दिवचे इतकेच परत एकदा आव्हान करता पहिल्या टप्प्यातला प्रचार पुराय केला श्रीपाद भाऊन उत्तर गोयातले सगळे गाव आणि पंचायती भोवून काढल्या सगळ्यांना मिळून काढल्या दक्षिण बाय पल्लवी ढेंपो ह्यांच्या मतदार संघांनी आपला प्रचाराचा पहिला दौरा कंप्लीट केला दुसऱ्या टप्प्यात भारतीय जनता पार्टीचे सगळे लिडर्स या आपली कॉर्नर कौर्न, सभा हो, जाहीर सभा हो, मोठ्या प्रमाणात घेऊन सुरुवात केला आमच्या पार्टीचे लिडर अमित भाई शहा आणि माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हांच सभा सुरू जर असा हा परत एकदा लोकांना आव्हान करता की मोठ्या प्रमाणात आम्ही सगळ्यांनी कमळांत मतदान करचे उत्तर गोयातल्या श्रीपाद भाऊ आणि दक्षिण गोयातल्या पल्लवी डेंपू ह निवडून हायचे इतकेच सांगता आणि आयच्या ह्या आमच्या नॉमिनेशन फायलिंग मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आणि हितचिंतक हंगासर हजर असा त्यांना देव बरं करू म्हणत जय हिंद भारतीय जनता पार्टीन उत्तर गोव्या खात दक्षिण गोव्या खात नॉमिनेशन फायल केले असा दोतरा ताजी माहिती डिटेला दिल्ली असा आमचा जे कार्यकर्त्याचा जमाव हा हो जमला हेच भारतीय जनता पक्षा विजय दिवप गेले महिनोभर झटत असतात आणि पण यावेळेस दोन्ही सीट उत्तर गोवा आणि दक्षिण गोवा ताणी कमर कसला की जे एकोणीशे एक्याण्णव तसे दोन हजार चौदाांच्या दोन्ही सीट आयल्ले तर दोन हजार चोवीसां या भारतीय जनता पक्षाक दोन्ही सीट हाडपास झटतात हा सगळ्या गोयच्या जनतेने अपील करता की जो विकास तांकाश असं विकास जो डबल इंजिन सरकारान दिल्ली सरकार आणि राज्य सरकार मिळून जो विकास केलेला असा वांचा अपेक्षित प्रमाणे विकास जो आणि हज्या फुडे या भारताचे जे भारताचे सगळ्यांचे जे नरेंद्र सगळ्यांचे स्वप्न असा या देशात डेव्हलप करत विकसित भारत करपाचे स्वप्नाचे काम जे सुरू झाले लागून माननीय मोदी एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्या निवडून हाडपाची शपथ सगळ्यांनी घेतलेली असा हा संपूर्ण जनतेक मतदारांक आवाहन करता की या भारताक खरोखर कर विकसित करतान तुमचे सहाय्य तुमचा आशीर्वादची गरज असा तो आशीर्वाद तुम्ही या इलेक्शनाक दिवचो आणि मोठ्या मताधिक्यान आमचे दोन्ही निवडून हाचे असे आवाहन करता अपील करता मनापासून दव बरं करू भाऊ भाऊ नमेश भाउ Yeah, let yeah. yeah.